आजची रेसिपी खूप स्पेशल रेसिपी आहे. महाराष्ट्रीयन फेमस झुणका तयार करत आहोत. अगदी प्रत्येक रेसिपी असते ती वेगवेगळ्या पद्धतीने तयार करते, त्याच पद्धतीने झुणका देखील वेगवेगळ्या पद्धतीने तयार करता येतो. अगदी हा झुणका अगदी झटपट तयार व्हावा, त्याचबरोबर अगदी पहिल्या प्रयत्नात देखील तुमचा झुणका देखील अशा पद्धतीचा तयार होणार आहे. अगदी खूप छान साधी सोपी रेसिपी आहे, परंतु खूप नव्याने तुम्हाला शिकायला मिळणार. त्याचबरोबर हा झुणका आपण तयार केल्यानंतर तो 2 ते 3 दिवस खाऊ शकतो, अशा पद्धतीने तयार करणार. त्याचबरोबर तुम्ही मुलांच्या टिफिनला सुद्धा तुम्हाला हा झुणका द्यायचा असेल तर त्याची अर्धी तयारी तुमची ही आदल्याच दिवशी होणार. सकाळी फक्त तुम्हाला खमंग फोडणी यासाठी द्यायची आहे आणि अगदी 5 मिनिटांमध्ये झुणका तयार होतो. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्रीयन फेमस झुणका कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी आपण सुरुवातीला बॅटर मिक्स करत आहोत. 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये अगदी चिमूटभर हळद टाकायची आणि अर्धा चमचा एवढं मीठ टाकायचं. हळद आणि मीठ सर्व पिठामध्ये अगदी व्यवस्थित असं मिक्स करायचं. त्याचबरोबर पिठामध्ये जे गोळ्या तयार झालेल्या असतात पिठाच्या, त्या देखील आपल्याला फोडून घ्यायच्या, जेणेकरून बॅटर मिक्स करताना आपलं पटकन बॅटर असं मिक्स होतं. त्याचबरोबर झुणका तुम्हाला जर अगदी मोकळा असा हवा असेल, खूप कोरडा आणि मोकळा हवा असेल तर हे पीठ तुम्ही मिक्स करताना अगदी घट्टसर असं ठेवा. त्याचबरोबर जर तुम्हाला झुणका सॉफ्ट हवा असेल, थोडा मौसूद हवा असेल तर तुम्ही हे बॅटर मिक्स करताना अगदी थोडंसं पातळ ठेवा. हे पहा, आता ही जी कन्सिस्टन्सी आहे ना, तुम्ही अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी जेव्हा ठेवाल तेव्हा तुमचा झुणका हा अगदी हलकासा सॉफ्ट तयार होणार आहे. आणि तुम्हाला जर यापेक्षा थोडासा कोरडा झुणका करायचा असेल तर यापेक्षा थोडंसं पाणी अगदी कमी घ्या. आता या डिशला मी या ठिकाणी तेल लावून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हे बॅटर टाकणार आहोत. आता तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी पहा, अशा पद्धतीची बॅटरची कन्सिस्टन्सी असलेला झुणका हा सॉफ्ट होणार आहे. परंतु तुम्हाला जर कोरडा हवा असेल तर तुम्ही यापेक्षा अगदी अर्धा कप एवढं पाणी कमी टाकायचं आहे. कढईमध्ये पाणी टाकलेलं आहे, त्यावर आपण स्टँड ठेवलं आणि त्यावर आपण ही झाकणी ठेवलेली आहे. झाकण ठेवायचं आणि मीडियम फ्लेमवर 20 ते 25 मिनिटांमध्ये अगदी छान असं हे पीठ शिजवून निघतं. हाय फ्लेमवर ठेवलं तर अगदी 10 ते 15 मिनिटांमध्येच शिजवून तयार होतं. परंतु जेव्हा तुम्हाला हाय फ्लेमवर ठेवायचं तेव्हा त्यामध्ये पाणी आहे की नाही हे चेक करा. हे पहा, आता या ठिकाणी बॅटर तुम्ही पाहू शकाल अगदी 15 ते 20 मिनिटांनंतर अशा पद्धतीचं झालं आहे. मी थोडंसं पाणी जास्त वापरलेलं आहे कारण मला हा झुणका थोडासा सॉफ्ट करायचा आहे. तुम्हाला जास्त कोरडा करायचा असताना तर तेव्हा ही जी वरची लेअर आहे ती खूप कोरडी अशी दिसली असती.
आता छान असं पूर्णपणे थंड करून घ्यायचं. साधारणतः 15 मिनटं झालेली आहे. आता आपण ही जी लेअर आहे ती काढून घेणार आहोत आणि त्याचा छान असं आपल्याला भुगा करून घ्यायचा आहे. हे पहा, आता जसं जसं थंड होईल तसं तसं हा कोरडं होत जाणार आहे. अगदी थोडंसं गरम असताना मी याचा भुगा करण्यास सुरुवात केलेली आहे. हे पहा, तुम्ही हवं तर पूर्णपणे थंड झाल्यानंतर देखील याचा छान असा भुगा करून घेऊ शकता. आता जेव्हा तुमचं जास्त घट्टसर हे पिठलं असतं त्यावेळेस तुम्ही ते हवं तर मिक्सरला देखील फिरवून घेऊ शकता, परंतु माझं हलकंसं सॉफ्ट असं आहे, मऊसूत आहे, त्यामुळे मी याचा हातानेच भुगा करून घेणार आहे. हे पहा, भुगा छान असा तयार झालेला आहे. आता कढई घेतलेली आहे, कढईमध्ये तेल टाकत आहे. आता फोडणी देणार आहोत, त्यासाठी कढईमध्ये तेल छान असं गरम झालं की 1.5 चमचा एवढी मोहरी टाकलेली आहे. मला यासाठी मोहरी थोडी जास्त क्वांटिटीमध्ये आवडते, त्यामुळे मी 1.5 चमचा टाकलेली आहे. तुम्ही हवं तर 1 चमचा एवढी मोहरी देखील यूज करू शकता. मोहरी छान अशी तडतडलेली आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये टाकणार आहोत 1 वाटी कांदा. कांदा या ठिकाणी बारीक चिरून घेतलेला आहे. त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा जिरं, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे. आता सर्व जिन्नस तेलामध्ये व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या आहे. तुम्ही जर junka कमी क्वांटिटीमध्ये करत असाल, एकाच दिवसासाठी यूज करणार असाल तर कांदा हलकासा सॉफ्ट ठेवला तरीही चालणार आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. त्याचबरोबर आपण हिरव्या मिरच्या देखील टाकणार आहोत. आता तुम्हाला जर यामध्ये लाल मिर्च पावडर वापरायची असेल तरीही तुम्ही ती वापरू शकता, परंतु मी या ठिकाणी हिरव्या मिरच्यांचा यूज करत आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर 2 ते 3 दिवस हा junka टिकवायचा असेल तर तुम्हाला या कांद्यापेक्षाही आणखीन थोडासा कुरकुरीत तळून घ्यायचा आहे. जास्तीत जास्त छान असं कुरकुरीत कांदा तळून घेतला की junka छान असा आपला 2 ते 3 दिवस आरामशीर टिकतो. हे पहा, आता मी हा थोड्या क्वांटिटीमध्ये करत आहे, त्यामुळे मी अशा पद्धतीचा कांदा तळून घेतलेला आहे. यामध्ये टाकणार आहोत पाव चमचा हळद, कारण अगोदर आपण पिठलं शिजवताना देखील हळद वापरलेली आहे आणि तुम्ही जर लाल मिर्च पावडर वापरणार असाल तर हळद थोडीशी कमी वापरा. त्यानंतर आपण यामध्ये छान असा हा जो पिठल्याचा भुगा करून घेतलेला आहे बेसनचा, तो टाकणार आहोत. आता या स्टेजला आपण गॅसचा फ्लेम हा लो केलेला आहे आणि लो ते मीडियम फ्लेमवर छान असा आपल्याला हा अगदी 5 ते 6 मिनिटासाठी परतवून घ्यायचा आहे. तुम्ही जर सकाळी टिफिनसाठी बनवत असाल तर तुम्ही ते पीठ जे शिजवून घेतलेलं होतं ते आदल्याच दिवशी शिजवून ते छान असं थंड करून त्याचा भुगा करून तुम्ही तो एका हवाबंद टिफिनमध्ये, झाकण असलेल्या टिफिनमध्ये तो फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी छान अशी खमंग फोडणी द्यायची आणि टिफिनसाठीची आपली भाजी तयार आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, परंतु अगदी चवीला भन्नाट अशी लागते. खूप छान अशा पद्धतीने हा झुणका तयार होतो. अगदी यामध्ये पाण्याचं टेन्शन नाही. तुम्हाला जेव्हा झुणका करायचा असतो तेव्हा तुम्ही जे उकळी आणण्यासाठी पाणी ठेवता तेव्हा पाणी आणि बेसन पिठाचं मेजरमेंट खूप महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर पिठामध्ये गोळ्या होऊ नये यासाठी हटवताना देखील तुम्हाला ते अगदी व्यवस्थित असं हटवावं लागतं. त्यामुळे अशा पद्धतीने जेव्हा झुणका तयार करतात तेव्हा तो अगदी सोपी पद्धत आहे. त्याचबरोबर चवीला वरून जेव्हा आपण ही फोडणी देतो त्यामुळे तो तयार होणारा झुणका देखील चवीला खूप छान असा लागतो. आता आपण अगोदर पीठ शिजवताना मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे अगदी थोडंसं मीठ आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. अगदी व्यवस्थित असं मिक्स करून द्यायचं आणि आपला हा झणझणीत छान असा चमचमीत झुणका तयार झालेला आहे. रेसिपी करून पहा, कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर यूट्यूबवर जर तुम्ही माझ्या नवीन नवीन रेसिपीज पाहायच्या असतील तर यूट्यूबवर कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. या व्हिडिओच्या खाली जे कविताज किचन चॅनलचं नाव आहे त्या चॅनलच्या नावासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आठवड्यातील पाचही दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार आणि शुक्रवार, शनिवार माझ्या येणाऱ्या नवनवीन आणि खूप साऱ्या टिप्ससहित रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. प्रत्येक रेसिपी मी खूप सोप्या पद्धतीने त्याचबरोबर खूप साऱ्या टिप्ससहित रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत असते, जेणेकरून तुम्ही नवशिके असाल किंवा थोडाफार स्वयंपाकाचा अनुभव असलेले असाल तरीही तुम्हाला सोप्या पद्धतीने रेसिपी समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे माझ्या रेसिपीज आवडल्यास कमेंट नक्कीच द्या आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. हे पहा, छान असा आपला हा चटपटीत झुणका तयार झालेला आहे. आजच्या रात्रीच्या जेवणामध्ये साधा सोपा महाराष्ट्रीयन बेत आपण केलेला आहे. खूप छान रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.